या ठिकाणी माढा लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार आपल्या शरदचंद्रजी पवारसाहेब पक्षाचे धैर्यशीलजी भैया मोहिते पाटील यांचा आज या ठिकाणी विलास काका यांच्या निवासस्थानी या ठिकाणी आगमन झाले. खरं तर आपल्या टेंभुर्णीकरांसाठी आम्ही रणजितदादांकडे गेलो होतो किंवा धैर्यशील भैया साहेबांकडे गेलो होतो की आम्हाला एक संध्याकाळचा वेळ द्या की जेणेकरून आमचे सगळे कार्यकर्ते असतील, आमचे सगळे सामान्य नागरिक असतील, यांना वेळ मिळेल आणि तुम्ही त्यांना संबोधित करसाल. पण त्यांनी सांगितलं की पवारसाहेबांच्या आपल्या मतदारसंघात 6 सभा आहेत आणि 6 दिवस तर आपल्या उमेदवाराचे त्या ठिकाणी जाणार आहेत, त्यामुळे संध्याकाळचा वेळ मिळू शकणार नाही. त्यामुळे तुम्ही एक 10-15 मिनिटाचा कार्यक्रम घ्या आणि त्या ठिकाणी तुम्ही सगळेच त्या ठिकाणी प्रवेश करा. मग आम्ही लगेचच त्या ठिकाणी होय म्हणलो आणि आज या ठिकाणी सगळ्याच आपल्या कुठे पार्टीचा या ठिकाणी प्रवेश आपण शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षात आपण या ठिकाणी प्रवेश करत आहोत. आणि आत्ताच्या या चालू लोकसभा मतदानाच्या वेळेस आपण सगळे मिळून टेंभुर्णी व परिसरात एक चांगल्या मताधिक्य या ठिकाणी आपण आपल्या उमेदवाराला देऊन या ठिकाणी नक्कीच आपल्या येणाऱ्या 4 जूनचा निकाल आहे आणि त्या ठिकाणी एक बाबा जर आपण बघितलं गेलं, सर्वसामान्यांनी हे इलेक्शन हाती घेतलंय, कुठल्या कार्यकर्त्याच्या किंवा पुढाऱ्याच्या हातात इलेक्शन राहिलेलं नाही. कारण मी फार काय इलेक्शन बघितलं नाही, पण तिसरं माझं इलेक्शन आहे. सामान्य नागरिक कधीच एवढा उत्सुक इलेक्शनमध्ये नसतो. बघतोय की जिथं जाईल तिथं तुतारीचा आवाज आहे, म्हणजे तोंडातून तुतारीशिवाय दुसरा शब्द येत नाही. म्हणजे हे आपलं माढा मतदारसंघात मला वाटतं महाराष्ट्रात सगळ्यात जास्त विक्रमी मताधिक्याने आपले धैर्यशीलजी भैया मोहिते पाटील त्या ठिकाणी निवडून येण्यास काहीच त्या ठिकाणी अडचण राहिलेली नाही. भैयासाहेब, आम्ही फार दिवस झाले एक ठिकाणी काम करत होतो, फार निष्ठेने काम केले. आम्ही तुमच्याकडे त्याच प्रकारे निष्ठेने काम करेल. फक्त आमच्या ज्या सर्वसामान्यांच्या अडचणी असतील, आमच्या ऊसाच्या अडचणी असतील, त्या तुमच्या माध्यमातून सुटवाव्या एवढंच या ठिकाणी सांगतो. आज तुम्हाला जास्तीचा वेळ नाही. ज्यावेळेस आपलं 4 जूनचा निकाल होईल, आपली याच ठिकाणी पुष्पक मंगल कार्यालयात पहिली धैर्यशील भैया विजयी सभा कुठं होईल तर टेंभुर्णीच्या या आपल्या पुष्पक मंगल कार्यालयात होईल. त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला, तुम्ही आम्हाला शब्द द्या आणि त्या ठिकाणी आमच्या जे काही सकाळचा वेळ दिल्यामुळे आम्हाला अडचण झाली. आम्हाला काल अडचण वाटत होती की 100-150 कार्यकर्ते येतील का नाही, पण कार्यकर्ते फोन गेला किंवा आम्ही सोशल मीडियातून मेसेज केला आणि एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आमचे सगळेच माझे सगळे सहकारी या ठिकाणी उपस्थित राहिले. मी मनापासून सगळ्यांचे आभार मानेन. एवढ्या सकाळच्या वेळेत, कामाच्या वेळेत असं उन्हात तुम्ही या ठिकाणी गेली 1 ते 1.5 तास झालं उभा आहे, मनापासून आभार मानतो. आणि आपण आत्तापर्यंत बघितलं बाबा, मी कुठलाही स्वार्थ कुठल्याही पुढाऱ्याजवळ ठेवला नाही.